नमस्कार, सुप्रभात. महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमरावती जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या पात्रतेची व्यापक तपासणी आता जवळपास पूर्ण झाली आहे. सुमारे दहा हजार तीनशे महिला अपात्र असल्याचे स्पष्ट झाले. त्यांच्याकरिता चारचाकी वाहनांची पडताळणी अंगणवाडी सेविका करत आहे. त्या दहा हजारांवर महिला लाभार्थीची पडताळणी पूर्ण न झाल्याने जिल्ह्यातील सहा लाख लाभार्थी महिलांचा हा फेब्रुवारीचा लाभ थांबून आहे. जिल्ह्यातील सहा लाख शहाण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असेल. त्यापैकी महिला व बालकल्याण विभागाकडे जिल्ह्यातील दहा हजार तीनशे महिलांची यादी अधिकाऱ्यांना प्राप्त झाली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत त्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी आता केली जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील वीस हजार नऊशे सत्तावीस लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले होते. तर नारी शक्ती दूत अपवरील एकशे पंचाहत्तर बहिणींचे अर्ज नामंजूर झाले. आतापर्यंत पंचवीस बहिणींनी स्वतःहून लाभ नाकारला असून जिल्ह्यातील सहा लाख शहाण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर बहिणींना आता लाभ देण्यात येणार आहे.